राष्ट्रीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आम्ही सत्तेत आल्यानंतर भारतातील आरक्षण संपवणार असल्याचं अमेरिकेतील वॉशिंग्टन येथे म्हटलं होतं. या वक्तव्याचा भारतभर निषेध होतोय. त्या अनुषंगानं येत्या सोमवारी दहिवडीत बौद्ध विहार ते तहसील कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढून तहसीलदारांना निवेदन देण्यात येणार आहे. या मोर्चात अनुसूचित जाती जमातीतील बांधवांनी हजारोंच्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहनही करण्यात आलंय. यावेळी रवींद्र तुपे, सयाजी लोखंडे, चंद्रकांत शिलवंत, शंकर देवकुळे, नितीन लोखंडे, संजय सोनवणे, शिवाजीराव सर्वगोड, डॉक्टर बाबासाहेब झेंडे, संतोष भंडारे यांच्यासह अनुसूचित जाती जमातीतील बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अनुसूचित_जाती_जमाती मोर्चाच्या वतीनं मान खटाव यांच्या वतीनं सोमवारी सकाळी 11 वाजता आम्ही एका मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तर हा मोर्चा सोमवारी सकाळी 11 वाजता निघेल. मोर्चाचं महत्त्वाचं कारण आहे की मागील काही दिवसामध्ये माननीय राहुल_गांधी हे अमेरिका दौऱ्यावर गेले होते आणि तिथं गेल्यानंतर त्यांनी वॉशिंग्टन या ठिकाणी असं म्हणण्यात आलं त्यांच्या की म्हणजे म्हणण्यात आलं म्हणजे बोलले की आमची जर भारतात सत्ता आली तर आम्ही आरक्षण संपवू. तर या गोष्टीचं आमच्या समाजामध्ये समस्त अनुसूचित_जाती_जमाती ओबीसी सर्व बांधवांमध्ये प्रचंड चीड निर्माण झालेली आहे. हे चीड निर्माण व्हायचं कारण की आजपर्यंत काँग्रेस असेल किंवा त्यांचे सगळे समविचारी पक्ष ह्यांनी फक्त शाहू फुले आंबेडकरांच्या नावाचा फक्त मग विचारच केला, नावाचा फक्त वापरच केला असं दिसतंय आणि आरक्षण संपलं भारतातलं तर कदाचित ह्यांच्यामुळे संपेल अशी आमच्या मान खटावच्या सगळ्या मागासवर्गीय समाजामध्ये भावना निर्माण झालेली आहे आणि त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही दोन्ही तालुक्याच्या वतीनं सोमवारी तहसील कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे.
काही दिवसापूर्वी राहुल गांधींनी जे अमेरिकेमध्ये जे वक्तव्य केले की आम्ही सत्तेत आलो तर आरक्षण रद्द करू, हे त्यांचं वक्तव्य ऐकल्यामुळं ह्या वक्तव्याचा परिणाम आमच्या समाजामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे.
आणि या
आणि यांच्या या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आम्ही येणाऱ्या सोमवारी महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही मान खटावमधील सर्व दलित वंचित सर्व घटक यामध्ये सामील होऊन या मोर्चामध्ये निषेध करणार आहे.
खऱ्या अर्थानं आरक्षणाला मूठ माती देण्याचं काम काँग्रेस पक्ष करत आहे. काही दिवसापूर्वी राहुल_गांधी अमेरिकेला गेले होते. तिथे काही पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही सत्ता आल्यावर काय कराल, तर त्यांनी सत्ता आल्यानंतर आरक्षण रद्द करील ही भूमिका घेतली. ज्या काँग्रेस पक्षाला दलित बांधवांनी, दलित समाजानं मोठं केलं, 40, 45, 50 वर्षाची सत्ता दिली एखादी, खरं तर त्या कुटुंब प्रमुखानं दलित समाजावर, मागासवर्गीय समाजावर बोलणं हे उचित नव्हतं. त्यामुळं आम्ही माण खटावमधील सर्व दलित बांधव त्यांचा राहुल गांधीचा निषेध करीत आहेत. आणि
rahul_gandhi हे गेले अमेरिकेमध्ये वॉशिंग्टन या ठिकाणी गेले असताना त्या ठिकाणी त्यांच्या तोंडून जे मागासवर्गीय समाजाच्या बाबतीमध्ये जे शब्द वापरले गेले ते म्हणजे, जर आमची सत्ता बहुमताने जर भारतामध्ये आली तर आम्ही अनुसूचित_जाती_जमातीचं OBC वर्गाचं जे जे काय आरक्षण बाबासाहेबांनी लागू केलेलं आहे संविधानास अनुसरून ते सर्व आरक्षण आम्ही रद्द करू. जे पोटात होतं ते ओठात त्यांच्या बाहेरच्या देशात आलेले आहे, भारतामध्ये मात्र ते संविधान आणि आरक्षणाचा मुद्दा मागून दलितांच्या पुढे मताची भीक मागतात. गेली अनेक पिढ्या आमच्या या काँग्रेसला मोठे करण्यामध्ये गेलेले. आमचे वाडवडील काँग्रेस सोडून कधीही कुठेही गेलेले नव्हते, परंतु त्याच काँग्रेसच्या आजचा जो महत्त्वाचा घटक ज्याच्याकडे भविष्यामध्ये एक नेता म्हणून पाहिलं जातं, त्या नेत्याच्या तोंडून जर असे शब्द जात असतील तर नक्कीच आमच्या संपूर्ण तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण भारतातील मागासवर्गीयांच्या भावना या दुखावलेल्या आहेत आणि त्याचा जाहीर निषेध म्हणून आम्ही येत्या सोमवारी 23 तारखेला दहिवडी येथील बौद्ध विहार ते माननीय तहसीलदार साहेब यांच्या कचेरीपर्यंत आम्ही हा महामोर्चा आयोजित केलेला आहे. आणि या
राहुलजी गांधी आरक्षण संपवण्याबाबत त्यांच्या तोंडून जे वक्तव्य बोललं गेलं आणि त्यासंबंधी संपूर्ण देशामध्ये त्यांच्या एक विरोधात दलित जनता खंबीरपणे विरोधात उभी राहिलेली आहे आणि या वक्तव्याचा निषेध म्हणून आम्ही मान आणि खटावमधील सर्व आरक्षणाचा उपभोग घेणारे सर्व जाती धर्माचे लोक या मोर्चामध्ये सहभागी होऊन या त्यांच्या उच्चाराचा निषेध करण्यात येणार आहे.
सर्वप्रथम राहुल गांधींचा जाहीर निषेध करतो की त्यांनी जे आमच्या दलित बांधवांच्या ज्या भावना दुखावल्या, जे शब्द वापरले की आम्ही आरक्षण संपवू, त्या.